नागपूर शहरात घडलेल्या भयंकर वाहन चोरीचं प्रकरण समोर आलं आहे. अंबाझरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या ताब्यातील तपासात 6 चारचाकी वाहने चोरी करणाऱ्या आरोपीचा पर्दाफाश झालाय. आता या प्रकरणात कोणती वाहने, कोण आरोपी आणि किती लाखांचे नुकसान झाले आहेत हे जाणून घेऊया.
मिळालेल्या माहितीनुसार अंबाझरी पोलीस ठाण्यात निनाद गोपाळराव धोरडे या फिर्यादीच्या तक्रारीवरून वाहन चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला. फिर्यादीच्या महिंद्रा बेलोरा पिकअप गाडी चोरली गेली. या वाहनाची किंमत सुमारे 2,80,000 रुपये होती. पोलीस तपासात गुप्त बातमीदार आणि तांत्रिक तपासाचा आधार घेऊन आरोपींचा शोध घेण्यात आला. तपास अधिकारी अपर निरीक्षक सुधीर बुरगुटे, पोलीस उपनिरीक्षक विवेक झिंगरे आणि सायबर सेलची टीम या प्रकरणात संलग्न होती. तपासात निष्पन्न झाले की आरोपी यांनी नागपूर शहरात 6 चारचाकी वाहने चोरी केली होती. त्यापैकी 4 वाहने त्यांनी फरार आरोपींना देऊन त्याची कटिंग केली होती. पोलिसांनी कटिंग केलेल्या वाहनांचे 2 इंजिन, टायर, गिअरबॉक्स आणि इतर स्पेअर्स पार्ट जप्त केले आहेत. जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेचे एकूण मूल्य 4,12,500 रुपये आहे. तपासादरम्यान आरोपींनी कबूल केले की चोरी केलेली 2 वाहने फरार आरोपी आझम खान याला मध्य प्रदेशच्या बालाघाट जिल्ह्यात विकली गेली आहेत. आरोपींना अटक करण्यात आली असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नागपूर शहरातील या वाहन चोरीच्या प्रकरणातून स्पष्ट होते की पोलीस प्रशासन सतत शहरातील चोरी अपहरण प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. आरोपी ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे.